नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval news. Parbhani येथे झालेल्या भारतीय संविधानाच्या अवमानाबद्दल मावळ तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने वडगाव मावळ येथे तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांच्या कार्यालयामध्ये निषेधाचे निवेदन देण्यात आले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्राचे सचिव आणि लोणावळ्याचे माजी नगराध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मावळमधील सर्व कार्यकर्त्यांनी आपला निषेध नोंदवत पोलीस ठाण्यावर व तहसील कचेरी येथे आपले निवेदन दिले. सूर्यकांत वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष लक्ष्मण भालेराव, पुणे जिल्हा युवक अध्यक्ष समीर जाधव, कामशेतचे माजी सरपंच संतोष कदम, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सोनू गायकवाड यांच्यासहित विविध गावचे रिपब्लिकन पक्षाचे लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना आणि पत्रकारांशी बोलताना पश्चिम महाराष्ट्राचे सचिव सूर्यकांत वाघमारे नेमके काय म्हणालेत, थोडक्यात ऐकूयात.
परभणीमध्ये जे संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली आणि त्या विटंबनेच्या नंतर लोकशाहीच्या माध्यमातून आंबेडकरी जनतेने आंदोलन केलं, पण या आंदोलनामध्ये काही माते फिरू घुसून त्या आंदोलनाला हिंसक वळण दिलं आणि त्याच्यामध्ये आंबेडकरी समाज भरडला गेला आणि त्यामध्ये आंदोलनाला शमविण्यासाठी ज्या पोलिसांनी बळाचा वापर केला, वस्त्या वस्त्यामध्ये जाऊन कोंबी ऑपरेशन केलं आणि अनेक महिला, पुरुष, युवकांना मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक वडार समाजाचा एक संविधान प्रेमी युवक हा शहीद झालेला आहे आणि त्याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोर्चे, आंदोलन बंद पुकारलेलं आहे आणि मावळ तालुक्यात देखील अशाच पद्धतीनं आज आम्ही वडगाव मावळ पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे, माननीय तहसीलदारांना दिलेलं आहे, माननीय पोलीस निरीक्षक वडगावचे कदमसाहेब यांना देखील दिलेलं आहे. आणि उद्यापासनं अधिवेशन संपेपर्यंत मावळ तालुक्यामध्ये रोज संध्याकाळी मशाल मोर्चा आयोजित करून आपण शासनाचा धिक्कार करणार आहोत, शासनाला चेतावणी देणार आहोत की आपण जर आंबेडकर अनुयायांचा छळ थांबवला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनता रस्त्यावरती उतरेल आणि मग मात्र या सर्व आंदोलनाची जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची असेल.
प्रत्येक वेळेस माते फिरूच असतो का?
नाही, कसं असतं, लोकसभेमध्ये संविधान धोक्यात आहे असं महाविकास आघाडीने बिगुल वाजवला, पिपाणी वाजवली आणि आपल्या पदरामध्ये खासदार पाडून घेतले. परंतु आज महाविकास आघाडीचा एकही घटक पक्ष महाराष्ट्रामध्ये कुठं रस्त्यावरती उतरलेला नाही. आंबेडकरी जनतेची मते महायुतीने पदरात पाडून घेतली आणि आज सत्तेवरती आल्याच्या नंतर मात्र आज आंबेडकर अनुयायांवरती हल्ला केला जातो. खरं तर या राज्यामध्ये आणि देशामध्ये जे सत्ताधारी आणि विरोधी पक्ष आहेत हे सोयीचं राजकारण करतात. त्यांना दलित समाज, आंबेडकरी समाज, बौद्ध समाज, अनुसूचित जाती जमाती, अल्पसंख्याक, मुस्लिम समाज हा केवळ मतासाठी पाहिजे, परंतु मत घेतल्यानंतर त्यांचं रक्षण करणं, त्यांचं संरक्षण करणं ही नैतिक जबाबदारी केंद्र आणि राज्य सरकार समजत नसल्याकारणानं खरं तर आंबेडकर अनुयायांमध्ये तीव्र संताप निर्माण होत आहे.
केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे, तरी आपण विरोधी पक्षाला केंद्रित करत आहात.
नाही, भाजपचं सरकार आहे का काँग्रेसचं आहे का राष्ट्रवादीचं आहे? जर तुमच्या रक्तामध्ये जातीवाद असेल मग तो कोणत्याही पक्षाचा घटक असला, आज सगळ्यांनी रस्त्यावरती उतरला पाहिजे होतं ना.
आमदारकीच्या आत्ता जी निवडणूक झाली दोन हजार चोवीसची, तर महायुतीला बहुमत जितकं पोलनुसार द्यायला होतं त्याच्या अति अति म्हणजे खूप दिलेलं आहे. तर तरी देखील काल भाजपची शपथविधी झाली, पार पडली.